नमस्कार मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बँक ऑफ बडोदा भरती विषयी माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, इथे आठशे बहात्तर जागासाठी वॅकन्सी निघलेली आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त फ्रेंडपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, बघू शकता कोणकोणत्या पदासाठी वॅकन्सी इथे राहणार आहे. तर manager sales officer agriculture sales, manager agriculture sales. Manager सेल्ससाठी दोनशे सत्तावीस, ऑफिसर ॲग्रिकल्चर सेल्ससाठी एकशे बेचाळीस आणि मॅनेजर ॲग्रिकल्चर सेल्ससाठी अशा अठ्ठेचाळीस अशा इथे वॅकन्सी, टोटल चारशे सतरा अशा वॅकन्सी इथे राहणार आहेत. बघू शकता इथे इथे दिलेलं आहे टोटल वॅकन्सी इथे अशा प्रकारे इथे दिलेल्या आहेत. आता शैक्षणिक पात्रता काय राहणार आहे? तर मित्रांनो, इथे बघू शकता तुम्ही शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेतील पदवी पाहिजे पदक्रमांक एकसाठी आणि तीन वर्षाचा अनुभव असणे गरजेचं आहे. त्याच्यानंतर पदक्रमांक दोनसाठी ॲग्रिकल्चर तुमची एक पदवी असणं काय, त्याच्यानंतर ॲनिमल हजबंडरी, वेटरनरी सायन्स किंवा डेअरी सायन्स किंवा फिशरी सायन्स आणि ॲग्री मार्केटिंग अशा प्रकारची इथे तुमचं इथे शैक्षणिक पात्रता इथे लागणार आहे. त्याच्यानंतर food food technology, dairy technology. त्याच्यानंतर पद क्रमांक चारसाठी पण तुम्हाला इथे एक पदवीच कोणती पण पदवी लागणार आहे, ॲग्रिकल्चर किंवा animal husbandry, veterinary science, dairy science अशा प्रकारची इथे ही इथे शैक्षणिक पात्रता इथे लागणार आहे. त्याच्यासोबत तुम्हाला तीन वर्षाचा इथे अनुभव पण असणे गरजेचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, इथे खाली सांगितलेलं आहे वयाची अट. वयाच्या अटची सूट दिलेली आहे तुम्हाला. एस सी एस टी असेल तर पाच वर्षाची इथे तुम्हाला इथे सूट दिलेली आहे. बघू शकता इथे पाच वर्षाची सूट आणि ओ बी सी असेल तर तीन वर्षाची सुटी दिलेली आहे. ऑगस्ट दोन हजार पंचवीस, झिरो एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस अशी इथे वयाची सूट दिलेली आहे तुम्हाला एस सी एस टी जर असाल तर आणि ओ बी सी. तर पदक्रमांक एकसाठी वयाची अट बघू शकता इथे किती दिलेली आहे. तर पदक्रमांक एक जर असेल तर हे चोवीस ते चौतीसमध्ये वय वर्ष असणं गरजेचं आहे. पदक्रमांक चोवीस दोनमध्ये चोवीस ते छत्तीसमध्ये तुमचं वय असणं गरजेचं आहे आणि पदक्रमांक तीनमध्ये सव्वीस ते बेचाळीसमध्ये तुमचं वय असणं गरजेचं आहे. तर याचे नोकरीचं ठिकाण कुठं राहणार? तर संपूर्ण इंडियामध्ये कुठे पण याचं ठिकाण अजून पण कळू शकता तुमची जर इथे तुम्ही ह्याच या या पदवीसाठी तुम्ही जर पात्र ठरलात तर तुमचं नोकरीचं ठिकाण संपूर्ण इंडियामध्ये कुठे पण राहू शकता. तर इथे general, E W S, O B C आणि याच्यासाठी फीस किती राहणार आहे? तर आठशे पन्नास आणि S C S T, P W D आणि महिलांसाठी एकशे पंच्याहत्तर रुपये अशी इथे फीस राहणार आहे. बघू शकता इथे फीस इथे. त्याच्यानंतर खाली आल्याच्या नंतर तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे? तर ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला इथे याचा अर्ज करायचा आहे. तर महत्त्वाची तारीख काय आहे? तर महत्त्वाची तारीख बघू शकता सव्वीस ऑगस्ट ही एक त्याची शेवटची तारीख तुम्हाला राहणार आहे. तर परीक्षा इथे लवकरात लवकर कळविण्यात येणार आहे.
तर बघू शकता, ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याची तारीख बघू शकता सहा आठ दोन हजार पंचवीस आणि लास्ट डेट आहे सव्वीस आठ दोन हजार पंचवीस. ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. तर ॲडव्हर्टाइजमेंटचं नाव आहे B O B H R M R E R E C आठ ए ए डी व्ही टी दोन हजार पंचवीस अकरा अशी हे ॲडव्हर्टाइजमेंट. तुम्ही बँक ऑफ बडोदा या वेबसाईटवरती जाऊन ही ॲडव्हर्टाइजमेंट डाउनलोड करू शकता. तर इथे इम्पॉर्टन्स बघू शकता, इथे काय दिलेलं आहे. मॅनेजर सेल्ससाठी इथे दिलेले आहे. एज क्रायटेरिया बघू शकता की दिलेला आहे आणि ग्रॅज्युएशन तुमचं काय पाहिजे इथे, असं संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे या वेबसाईटवरती. तर अशा प्रकारची ही वॅकन्सी आहे. तर याच्यामध्ये बघू शकता, इथे दिलेलं आहे एज रिलॅक्सेशन वगैरे बघू शकता. ओदर बॅकवर्डसाठी तीन वर्षाचं एज रिलॅक्सेशन आणि एस टी आणि एस सीसाठी पाच वर्षाचं एज रिलॅक्सेशन इथे अशा प्रकारे दिलेलं आहे. फीस बघू शकता आठशे पन्नास आणि एकशे पंच्याहत्तर. एकशे पंच्याहत्तर जे S C, S T, P W D, S M महिला असतील त्यांना एकशे पंच्याहत्तर रुपये फीस राहणार आहे आणि आठशे पन्नास ही एक fees E W S, O B C आणि जनरल कास्टवाल्याला इथे राहणार आहे. तर इथे तुमचं इथे स्केल पे बघू शकता. इथे तुम्हाला स्टार्टिंगला पेमेंट किती राहणार आहे. जे एम जी आणि जे एम जी फर्स्ट आणि M M G S second याच्यामध्ये पेमेंट बघू शकता इथे कशा प्रकारे इथे राहणार आहे. सदुसष्ट हजार एकशे साठ आणि त्र्याण्णव हजार नऊशे साठ अशा प्रकारे इथे पे स्केल लेवल इथे राहणार आहे. लोकेशन ऑफ पोस्टिंग, लोकेशन आणि तुमचं नोकरीचं लोकेशन कसं ठेव ठरवणार तर the selected candidate are able to post the bank or absolute discretion to any of the branches of officer of the bran bank of or any place of India. त्याच्यामध्ये जिथं पण तुम्ही सिलेक्ट झाला त्याच्यानुसार इथे आता तुमचं इथे ठरवले जाणार आहे लोकेशनची पोस्टिंग. त्याच्यानंतर इथे प्रोबेशन पिरियड किती राहणार आहे तर बारा महिन्याचा इथे प्रोबेशन पिरियड इथे तुमचा राहणार आहे जॉईनिंग झाल्याच्यानंतर. त्याच्यानंतर ऑनलाईन पद्धतीने टेस्ट पण होणार आहे. त्याच्यामध्ये रिजनिंग, इंग्लिश लँग्वेज आणि क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आणि प्रोफेशनल नॉलेज याच्या असे प्रकारचे पंच्याहत्तर पंच्याहत्तरमध्ये दीडशे मिनिट असे तुमचे राहणार आहे आणि दोनशे पंचवीस मार्क आणि क्वेश्चन राहणार आहे दीडशे. टोटल असा तुमचा एकशे पन्नास मिनिटाचा इथे एक एक ड्युरेशनचा पेपर इथे होणार आहे अशा प्रकारे. तर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने कुठले कुठले सेंटर टाकू शकता तर इथे शे सेंटर दिलेले आहेत. ऑनलाईन एक्झामिनेशन सेंटर ब test, G D, interview, any other matters selection. तर सेंटर ऑनलाईन एक्झामिनेशनचे बघू शकता इथे सेंटर दिलेले आहेत. अहमदनगरमध्ये गांधीनगर, बँगलोर, चेन्नई, त्याच्यानंतर हैदराबाद आहे, पुणे, पटना आहे, मुंबई आहे, लखनौ आहे, जयपूर आहे, अशा दिल्ली आहे. अशा प्रकारचे संपूर्ण इथे सेंटर इथे दिलेले आहे. जे पण सेंटरमध्ये तुम्ही अप्लाय करू शकणार आहात, इथे ते सेंटरचे नाव इथे दिलेले आहेत. तर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने जर फॉर्म भरायचा असेल तर इथे तुम्ही या वेबसाईटवरती जाऊ शकता. या वेबसाईटवरती व्हिजिट करा, W W dot bank of Baroda dot in career dot H T M या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने ते करिअर्सवरती जाऊन, करिअरवरती जाऊन ऑपॉर्च्युनिटी, तिथे वेबसाईटवरती ॲप्लिकेशन फी आणि डेबिट कार्ड या वेबसाईटवरती जाऊन यू पी आयद्वारे तुम्ही पेमेंट करू शकता. आणि या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही सगळा फॅम फॉर्म तुम्ही तुमच्या मोबाईलद्वारे पण भरू शकता. तसेच तुम्ही किंवा कॅप नेट कॅफेमध्ये जाऊन पण इथे भरू शकणार आहात. तर इथे डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहेत? तर तुमचा एक रिझ्युमे पी डी एफ लागणार आहे, डेट ऑफ बर्थ, दहावी मार्कशीट लागणार आहे, सर्टिफिकेट, एज्युकेशन सर्टिफिकेट लागणार आहे, वर्क एक्सपिरियन्स सर्टि सर्टिफिकेट लागणार आहे, त्याची P D F, caste caste असेल तर कास्ट सर्टिफिकेट एक लागणार आहे, पी डब्ल्यू डी असेल तर पी डब्ल्यू डी सर्टिफिकेट लागणार आहे, pay slip if applicable P D F एक तुम्हाला लागणार आहे. अशा प्रकारचे तुम्हाला इथे सर्व डॉक्युमेंट लागणार आहेत, ते पण पाचशे के बीमध्ये, should not be exceed exceeding पाचशे के बीच्या नंतर. तर त्याच्यानंतर तुम्हाला page size document A four लागणार आहे. पी सगळे डॉक्युमेंट तुम्हाला पी डी एफ फॉर्मॅटमध्येच इथे अप्लाय करायचे सांगितलेले आहेत. तर त्याची साईज वगैरे इथे दिलेले आहे. याच फॉर्मॅटमध्ये तुम्हाला इथे अप्लाय करून घ्यायचे आहेत. तर धन्यवाद मित्रांनो. अशीच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच नवीन एक वॅकन्सी घेऊन.